नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agro Solutionमध्ये मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण बघणार आहोत की हरभरा पीक कडधान्यापैकी महाराष्ट्रामध्ये कडधान्यामध्ये प्रमुख पीक म्हणून गणलं जाणारं एक हरभऱ्याचं पीक आहे. आणि हरभऱ्याच्या पिकामध्ये सध्या पाणी व्यवस्थापन, त्यानंतर मर रोग असेल आणि त्यानंतर आता फुलांचा म्हणजे हरभरा पिकामध्ये फुलाची सेटिंग ही जास्त प्रमाणात होत आहे. तर त्या फुलाची सेटिंग ही घाट्यामध्ये रूपांतर म्हणजे कशी करावी आणि कमीत कमी फुल ड्रॉपिंग कसे होतील किंवा होणार नाही याची काळजी आणि पाण्याचं एकूण व्यवस्थापन हरभरा पिकामध्ये कसं करावं या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बऱ्याचशे शेतकरी आपल्याला फोन करत असतात आणि विचारत असतात की बा हरभरा पिकामध्ये प्रामुख्य म्हणजे जर आपण जर बोललो तर हरभरा पिकाला कुठल्या प्रकारची जमीन ही चांगली असते आणि पाण्याचं नियोजन हे हरभरा पिकाला कसं करायला हवं. शेतकरी मित्रांनो, आपण जर एक लक्षात जर घेतलं तर हरभरा पिकाला एक मध्यम स्वरूपाची, एक हलक्या स्वरूपाची जमीन ही चालत असते. जर जास्त जाड जमीन जर असेल तर त्यामध्ये हरभरा पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव हा जास्त वाढत असतो. थोडक्यात जर बोलायचं झालं तर हरभरा पिकामध्ये जे आपण काळी जमीन जर जास्त काळी जमीन असेल किंवा चोपण जमीन असेल तर त्यामध्ये आपण जेव्हा पाणी देत असतो किंवा तुषारने पाणी देत असतो तर त्या जमिनीमध्ये वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी ही जास्त असते. जास्त वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी असल्यामुळे हरभऱ्याचे जे रूट आहे, जे मुळं आहे तर ते जास्त ओलावा जर सातत्याने त्या जमिनीने धरून ठेवला तर ते मूळ हे कुजायला सुरुवात होती. म्हणजे त्याच्यावरती जे बुरशीचा प्रादुर्भाव होऊन तर मर रोगाचा प्रादुर्भाव हा हरभरा पिकाला जास्त होत असतो. तर त्यामुळे मध्यम मुरमाड असेल किंवा लाल जमीन असेल किंवा मध्यम स्वरूपाची जिचा पाण्याचा निचरा भुरमाड जमीन असेल, चुनखड जमीन असेल ज्यामध्ये पाण्याचा योग्य निचरा होतो आणि वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी ह्या रेग्युलर जमिनीपेक्षा म्हणजे जाड जमिनीपेक्षा कमी असते तर त्या जमिनीमध्ये हरभऱ्याचं पीक हे चांगलं जोमदार पद्धतीने येत असतं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जेव्हा लागवडीच्या वेळेस आपण जेव्हा जमीन ओलून हरभरा करतो त्यानंतर आपल्याला हरभऱ्याचं पीक हे उगवून येतं. उगवून आल्याच्या नंतर 20-25 दिवसानंतर आपल्याला पुन्हा पाणी देण्याची हरभरा पिकाला गरज बसते. जर तुषारच्या माध्यमातून आपण जर पाणी देत असेल तर आपल्याला जे आहे तर 4 ते 5 घंटेपर्यंत आपल्याला तुषार हे चालवणं गरजेचं आहे. ठिबकने लॅटरल जे आपलं ठिबकने आपण जर हरभऱ्याची लागवड केलेली असेल तर आपल्याला 2 ते 2.5 तास ठिबक चालवणे फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे झालं पाण्याचं. त्याचनंतर आपल्याला हेच पाणी परत 40 ते 50 दिवसानंतर आपल्याला पाणी देणं फार गरजेचं असतं आणि त्यानंतर पुन्हा एकदा 70 ते 80 दिवसानंतर पुन्हा एकदा आपल्याला हरभऱ्याला पाणी देणे फार गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, पाण्याचं जर अति जास्त पाणी दिलं तर हरभरा हे नुसतं वाढीस लागतं आणि घाटे म्हणजे त्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये घाटे असतील किंवा फुलाची संख्या असतील ही वाढत नाही आणि ते हरभरा काडावर जास्त जायचे चान्सेस असतात.
शेतकरी मित्रांनो, आता हे झालं पाण्याचं व्यवस्थापन. पाण्याचं जर आपण योग्य व्यवस्थापन जर केलं तर हरभरा पिकामध्ये उत्पादनामध्ये 100% निश्चित वाढू शकते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता फुलाची म्हणजे मर रोगाबद्दल आपण थोडंसं बोलू. मर रोगामध्ये आपण जर चांगला बुरशीनाशकाचा वापर जर केला म्हणजे मर रोगामध्ये आपल्याला काही जास्त भारी बुरशीनाशक वापरायचे नाही. ब्ल्यू कॉपर असेल किंवा साफ फंगीसाईड असेल, एकरी आपल्याला 500 ग्रॅम जर आळवणी करत असाल ड्रीपद्वारे तर आळवणी करा, फवारणीमध्ये जर घेत असाल तर आपल्याला 20 ग्रॅम 20 ml आपलं 20 लिटर पंपाला 40 ग्रॅम प्रति वापरायचं गरज आहे. शेतकरी मित्रांनो, फ्लॉवर ड्रॉपिंगची फार समस्या हरभरा पिकाला असते. फ्लॉवर ड्रॉपिंग कशामुळे होते की इन्व्हायरमेंट वातावरणामध्ये अचानक झालेला बदल, त्यामुळे फ्लॉवर ड्रॉपिंग होत असते. बरेचसे शेतकरी काय करतात की फवारणीमध्ये सुद्धा हा फ्लॉवर ड्रॉपिंग आपण थांबवू शकतो आणि जे ठिबकवर असेल तर त्यासाठी आपण ड्रीपने सुद्धा खते देऊन जे आहे तर फ्लॉवर ड्रॉपिंग थांबवू शकतो. मुख्यतः जर म्हणलं तर आता हरभरा हे फ्लॉवर स्टेजमध्ये आहे. फ्लॉवर स्टेजमध्ये आपण जर 1261चा या खताचा वॉटर सोल्युबल आपण 1261 खत असेल आणि त्याबरोबर एखादं बुरशीनाशक किंवा एखादं कीटकनाशक या तीनचं जर कॉम्बिनेशन वापरलं, 1261 आपल्याला 40 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपाला वापरायचं आहे वॉटर सोल्युबल. जर 1261चं प्रमाण जर आपण वापरलं तर आपलं फ्लॉवर ड्रॉपिंग ही कमीत कमी होईल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण काही PGR मार्केटमध्ये अवेलेबल असतात, ते PGRचा जर आपण वापर केला तर त्याचाही आपल्याला फार त्याच्यावरती प्रभाव दिसून येतो. जर ड्रीपद्वारे जर म्हणायचं झालं तर एकरी आपल्याला 0-60-20 या खताचा जर आपण 2 ते 3 किलोपर्यंत ड्रीपने जर वापर केला तर अक्षरशः जेवढे लागलेले फुलं आहे तर ते फुलांचं रूपांतर घाट्यामध्ये होईल आणि ते ड्रॉपिंग कमीत कमी ड्रॉपिंग हे होईल शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर हरभरा पिकाला काय असतं शेतकरी मित्रांनो, झाडामध्ये ब्रँचेस जास्त आले पाहिजे. जितक्या जास्त ब्रँचेस येतील तितका हरभरा पिकामध्ये उत्पादन वाढतं, कारण की हरभरा पिकाला सध्या बाजारपेठेमध्ये मागणी खूप आहे. त्याचबरोबर हरभरा पिकामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, सर्वात जास्त म्हणलं कधी तर कमी खर्चात जास्त उत्पन्न आणि कमी पाणी येणारं पीक हे हरभरा आहे. डिमांड हे भरपूर आहे आणि एकरी आपल्याला 8 ते 10 क्विंटलपर्यंत किंवा त्याच्या प्लससुद्धा आपण जाऊ शकतो जर आपण योग्य नियोजन जर केलं कधी तर. त्याचबरोबर आपण एक पुन्हा अजून बघू शेतकरी मित्रांनो की आपल्याला समजा अधिक ब्रांचेससाठी आपण जर काही PGRचा वापर जर केला तर त्यामध्ये आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. 0.1% जिब्रेलिक ॲसिडचा मिळतं शेतकरी मित्रांनो. तर त्याची जर स्प्रे जर घेतला आपण तर त्या स्प्रेमध्ये आपल्याला 30 ml प्रति 20 लिटर पंपाला आपण जे पहिलं द्रावण म्हणलं होतं 12-61-0 असेल किंवा एक कीटकनाशक त्याच्यामध्ये 6BA जरी वापरलं तरी त्याचा आपल्याला चांगल्यातला चांगला म्हणजे रिझल्ट दिसेल. कारण की हरभरा पिकाची वाढ ही शाश्वत झाली पाहिजे. जर वाढ झाली तर तितक्या जास्त ब्रँचेस येतील आणि जिब्रेलिक ॲसिडने जास्तीत जास्त ब्रँचेस ह्या निघतात, फुलं हे जास्तीत जास्त लागतात आणि लागलेले फुलं आहे तर त्याची जे आहे तर सेटिंग ही घाट्यामध्ये जास्तीत जास्त होण्याचा म्हणजे काम हे होतं. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आता आपण या हरभऱ्याच्या नियोजनाबद्दल आपल्याला बोलू. असंच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावं. धन्यवाद.